तर राजकारणासारखी अनिश्चितता कशातच नाही, कुठल्या क्षेत्रात नाही, एवढी अनिश्चितता याच्यात आहे. पण म्हणून गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता हा परमनंट आहे, तो कधीच माजी होत नाही.
हम्म.
मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा चांगलं काम करता ना तेव्हा तुम्हाला जात आडवी येत नाही, तुम्हाला धर्म आडवा येत नाही. सर्वसमावेशक काम केलं ना तुम्हाला कुठल्या जातीचं लेबल किंवा धर्माचं लेबल लावायची आवश्यकता वाटत नाही. आता जिथे आमच्या जागा होत्या काही ठिकाणी कमी झाल्या, महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, मान्य आहे मला. पण अशी अनेक राज्य आहेत की जिथे आम्ही मागच्या कमी होतो आता वाढलो. पश्चिम महाराष्ट्राचं साधं उदाहरण देतो तुम्हाला मी. पश्चिम महाराष्ट्रात दहा लोकसभा मतदारसंघ आहेत. जर मतं जर पाहिली तर दोन लाख मतं आमची जास्त आहेत. आज आम्ही बाराशे नवीन विमानांची ऑर्डर केलेली आहे. तर दोन हजार सत्तेचाळीसला या देशात चारशे विमानतळ असतील. नुसतं घोषणा नाहीये. आता हे जर दहा वर्षापूर्वी कोणी म्हटलं असतं, मोदीजींनी तेव्हा घोषणा केली असती की आम्ही या पुढच्या दहा वर्षात या देशात दीडशे एकशे सत्तावन्न एकशे साठ विमानतळ करू, विश्वासच नसता ठेवला लोकांनी, नसतं खरं वाटतं. पण आज झालंय.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या अँटी चेंबरमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण अशा व्यक्तीशी बोलणार आहोत ज्यांचा प्रवास गणेश मंडळाचा कार्यकर्ता ते केंद्रीय मंत्री असा राहिलेला आहे. त्यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे पुण्याचा खासदार झाल्यानंतरच त्यांना लगेचच केंद्रीय मंत्रीपद मिळालं. मुरलीधर मोहोळजी, स्वागत आहे. सर, आपण इतर चर्चा करणार आहोतच, पण नरेंद्र मोदींना शपथ घेऊन शंभर दिवस झाले, तसेच तुम्हालाही शपथ घेऊन शंभर दिवस झाले, त्याचाही आपण लेखाजोखा किंवा त्याबद्दल आपण बोलणार आहोत. माझा पहिला प्रश्न खासदार होण्याआधी आधीचा आहे. तुम्ही गणेश मंडळाचा एक कार्यकर्ता होतात, त्यानंतर तुम्ही महापौर झालात, नगर त्याच्या आधी नगरसेवक, मग महापौर, त्यानंतर खासदार आणि लगेचच मंत्री. मंत्री झाल्यानंतर यावेळचा गणेशोत्सव कसा होता? कार्यकर्त्यांनी तुम्हाला कसा रिस्पॉन्स केला?
नाही, मला असं वाटतं की शेवटी गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता जो असतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय बदल होत नसतो. तो कुठल्या पदावर जातो, कुठल्या पदावर नाही जात, वर जातो, खाली येतो, राजकारणात काम करतो, तो समाजकारणात काम करतो, तिथे काही होतं. पण गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता तिथंच असतो. आज मी माझ्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शेवटी मी निवडून आलो, मंत्री झालो, पण माझा गणेश उत्सवात काय बदल झाला? नाही झाला. माझ्या गणेश उत्सव मंडळ कार्यकर्ता म्हणून माझ्या भूमिकेत काय भूमिकेत काय बदल झाला? नाही झाला. मला असं वाटतं की हे येतं जातं हे काही निश्चित नसतं. राजकारणासारखी अनिश्चितता कशातच नाही, कुठल्या क्षेत्रात नाही, एवढी अनिश्चितता याच्यात आहे. पण म्हणून गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता हा परमनंट आहे, तो कधीच माजी होत नाही, मी नेहमी म्हणतो.
हम्म.
तेव्हा मला असं वाटतं की माझ्या मागच्या वर्षीच्या गणेशोत्सवात आणि या वर्षीच्या गणेशोत्सवात काहीच बदल नव्हता.
हम्म.
तितकाच वेळ मी दिला, तितकंच त्याच्यामध्ये रमलो, तेवढंच काम केलं आणि तेवढाच मी गणेश उत्सवात मला असं वाटतं की एका सर्वसामान्य कार्यकर्त्यासारखा माझा वावर होता, तो कायम राहणार आहे.
हम्म. हम्म.
मला असं वेगळं काहीच नव्हतं.
हम्म.
तुम्ही मंत्री झाल्यामुळे गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना एक वेगळं इन्स्पिरेशन मिळालंय, काय सांगाल त्याबद्दल? गणेश त्या कार्यकर्त्यांना काय सांगाल?
स्वाभाविक आहे, मला असं वाटतं की मी यावर्षीच्या गणेशोत्सवातलं मी ते पुण्याचं म्हणून एक वेगळं वैशिष्ट्य सांगेन की मी गणेशोत्सवानिमित्त निमित्त कुठं कुठं जिथं जिथं जात होतो, जिथं आमचे कार्यकर्ते गणेशोत्सव मंडळाचे माझे सहकारी मित्र कार्यकर्ते सगळे भेटायचे, त्या प्रत्येक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्याला एक आनंद आहे, त्याला एक अभिमान आहे. तो स्वतः बोलतो की आमच्यातला एक गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता आज केंद्रामध्ये मंत्री झाला, हा अभिमानानं बोलतो तो. मला असं वाटतं की ही भावना जी आहे ना, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप महत्त्वाची वाटते. ती अजून ताकद देऊन जाते की शहरातल्या लाखो गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्याला वाटतं की माझ्यातला एक कार्यकर्ता, मी तो कार्यकर्ता मंत्री झाल्यासारखा त्याला भाव आहे, त्याच्या मनात तो भाव आहे, त्याला तो फील आहे आत्ता. मला असं वाटतं ह्याच्यातच खूप आलं की एक गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मला सुद्धा खूप बरं वाटतं की हे बघितलं की समोरचा कार्यकर्ता तो म्हणतो आमच्यातला एक जण आहे, आम्ही झालोय, मी झालोय, ही भावना आहे. मला असं वाटतं ही खूप आनंद देणारी आहे, खूप समाधान देणारी आहे.
गणेश मंडळाचा कार्यकर्ता असताना, अध्यक्ष असताना काय शिकलात, स्वभावात काय बदल झाले आणि त्याचा राजकारणात कसा फायदा झाला?
मला गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता मी आजही अध्यक्ष पण आजही माझ्या मंडळात काही बदल नाही, मी पदाधिकारी अध्यक्ष आत्ताच आत्ता पण आहे.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं गणेशोत्सव मंडळ कार्यकर्ता जो असतो ना, जसं आपण म्हणतो की मग तो पुढे राजकारणात जातो, तो नगरसेवक होतो, तो आमदार होतो. विशेषतः पुण्याची तर परंपरा नक्की आहे. या गणेशोत्सवाने पुण्याच्या समाजकारणाला, राजकारणाला एक नेतृत्व दिली, खूप नेतृत्व दिली. माझ्यासारखा कार्यकर्ता हा त्यातलाच एक भाग आहे. मी तुम्हाला सांगतो की गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता खूप काही शिकतो. तो लोक एकत्रित करणं, एकत्र कशी करायची, कार्यकर्ते संघटित कसे करायचे, एकत्र येऊन समाजासाठीचे विधायक कामं कुठली करायची. हे बघा काय असतं गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता, तुम्ही ज्या भागात काम करता तिथल्या लोकांनी या गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता खूप चांगला काम करतो असं म्हणून घ्यायला सुद्धा खूप काम करावं लागतं, लक्षात घ्या.
हम्म, हम्म,
हा, की जेव्हा मला असं वाटतं अरे माझ्या भागातल्या लोकांनी मला म्हणायला पाहिजे ना की खूप चांगलं काम करतो ह्या, पण म्हणजे काय करतो तर त्यासाठी खूप करावं लागतं मला असं वाटतं.
हम्म.
आणि म्हणून ते सगळ्यांना एकत्र घेऊन जाणं, सोबत घेऊन जाणं आणि लोकांबरोबर राहताना लोकसहभाग कसा वाढेल, आपोआप नाही म्हटलं तर एक नेतृत्वाची फळी त्याच्यासोबत त्याची तयार होते कार्यकर्त्यांची, सहकाऱ्यांची. आणि समाजात तो खूप लोकांना भेटत राहतो, खूप लोकांशी बोलतो, त्याचा संवाद वाढतो. स्वाभाविकपणे मला असं वाटतं की ती सुरुवात असते की राजकारणाच्या पहिली पायरी आपण म्हणायला पाहिजे की लोकसंग्रह हा सोबत घेऊन जायला लागतो. तो लोक तुमचे कार्यकर्ते तुमच्या मंडळात तुमचे सहकारी तुमचं ऐकतात, लोक तुम्हाला चांगलं समजतात. मला असं वाटतं की आणि खूप काही लोकांसाठी करायची भावना त्या कार्यकर्त्याच्या मनात असतं. मग त्याला कुठेतरी वाटतं की शेवटी इच्छा असणं आणि प्रत्यक्ष घडणं यासाठी मला जर मी राजकारणात गेलो तर मी स्वतः काहीतरी करू शकतो. आज मी माझ्या भागातल्या लोकांची कामं करतो. बघा पुण्यात कुठले मागचे चार गोष्टी आठवा, ज्या वेळेला नैसर्गिक आपत्तीचा काळ असेल, काही असेल, गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता रस्त्यावरती असतो. कोविडचा काळ असेल, कुठेही पुराचा फटका पुण्याला बसला असेल, दुष्काळग्रस्त एखादं गाव मंडळ दत्तक घेतं, एक सामाजिक भाव मनामध्ये निर्माण झालेला असतो. त्याच्यातनं माझं मंडळ आहे, माझी सार्वजनिक संस्था आहे, तर मला समाजासाठी काय करायचं आहे हे एक भाव तिथून तयार होतो मनामध्ये.
हम्म, हम्म.
आणि मला असं वाटतं तो राजकारणात त्याचा जास्त परिणाम राजकारणात गेल्यानंतर त्याला असं वाटतं की मी स्वतः करू शकतो. आता मला या वेळेला मला करायला माझ्या मंडळाला कोणाची मदत लागत होती की मी एखादं गाव माझ्या मंडळाने दत्तक घेतले, कोणाची तरी मदत लागत, तुम्ही थोडे पैसे द्या, तुम्ही थोडे पैसे द्या, आम्ही गाव दत्तक घेतलं. मी माझं सांगतो, म्हणजे असे कार्यकर्ते करतात. आणि मग त्याला असं वाटतं की मी जर राजकारणात गेलो तर मला स्वतः माझ्या शब्दाला काहीतरी किंमत येईल, मी लोकांची कामं सहज करू शकतो. अशा काळात मला कुठं मागायची गरज नाही लागणार. मला माझ्या पद्धतीनं जर मी एक समाजात मान्यता मिळाली, एक कार्यकर्ता म्हणून मला लोकांची कामं सहज करतात आणि अशा काळामध्ये मी स्वतः काहीतरी करू शकतो, ह्या भाव येतो, मला आत्मविश्वास निर्माण होतो. म्हणून मला असं वाटतं गणेश उत्सव मंडळाकरता हा गणेश उत्सवाच्या पुरता नाही काम करत, तो वर्षभर काम करत असतो. तुम्ही बघा गणेश उत्सव मंडळ आरोग्य शिबिरं करेल, रक्तदान शिबिरं करेल, अडीअडचणीच्या काळात गरीब विद्यार्थ्यांच्या सोबत त्यांना शिष्यवृत्ती देणे असेल, त्यांना शालेय साहित्य देण्यापासून असेल, छोटं छोटं वाटतं कार्यक्रम तो छोटा आहे पण त्याच्यातला भाव खूप मोठा असतो की मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे.
हम्म.
आणि मग त्याच्या पुढचं स्वाभाविक आहे, राजकारणात शेवटी काय करायचं असतं, राजकारणात तुम्हाला लोकांना जे हवं ते तुम्हाला काम करायचं असतं. लोक त्यांची कामं करण्यासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतात. मला असं वाटतं की त्याचंच रूपांतर पुढं मग नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्या त्या टप्प्यामध्ये त्या त्या कार्यकर्त्याला त्याच्या याच्याप्रमाणे संधी मिळते आणि तो खूप चांगलं काम करू शकतो, का त्याचा पाया ह्या मंडळाच्या माध्यमातून भक्कम झालेला असतो.
हम्म, हम्म. तुम्ही आता उल्लेख केला की मी अजूनही मंडळाचा अध्यक्ष आहे, पण केंद्रीय मंत्री झाल्यानंतर मंडळाचं अध्यक्षपद सोडावं किंवा दुसऱ्याला द्यावं असं वाटतं का?
नाही, काम करायला तर सगळे सोबत करतो, पदाधिकारी मंडळाचा अध्यक्ष काही ते काही, पण मला असं वाटतं की मी कुठेही काही गेलो तर मला माझं मंडळाचं पद आणि मंडळाचा कार्यकर्ता हे मला महत्त्वाचं वाटतं. आम्ही रोटेशननी बदलतो सगळी पदं, पण शेवटी मंडळाचा कार्यकर्ता हे जास्त मोठं पद आहे, त्या नावाला काय नाही. अध्यक्ष मी म्हणायला म्हटलं, पण अध्यक्ष दरवर्षी आम्ही दोन दोन तीन तीन वर्षात बदलतो, पण आम्ही सगळे मिळून त्यात काम करतो, त्यामुळं कार्यकर्ता हेच मोठं पद आहे.
तुम्ही पुण्यातून दिल्लीत गेलाय, Pune मिस करताय का? दिल्लीत कसं वाटतंय? आणि
सुरुवात आहे त्यामुळे थोडं नक्कीच मिस करतोय. अजून करमायला हळूहळू वेळ लागेल, तसं तेवढं करमत नाही, पण आता जबाबदारी आणि शेवटी भावना आणि कर्तव्य दोन वेगळ्या गोष्टी, वेगळे कप्पे केले पाहिजेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे आता कर्तव्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
हम्म.
जबाबदारी आहे, देशाची जबाबदारी आहे.
हम्म.
एवढी मोठी संधी माझ्या पक्षाने, माझ्या नेत्यांनी दिली मला, तर मला असं वाटतं की आता मी प्राधान्य हे कर्तव्याला दिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
भावना दोन मिनटं जपून ठेवू.
हम्म.
त्यामुळे भावना कर्तव्य वेगवेगळ्या ठेवलं की सगळं होतं.
हम्म. कुटुंबाला वेळ देता येतो, कसा देतो वेळ तो?
स्वाभाविक कमी झाला ना आता, स्वाभाविकपणे वेळ कमी झाला, मुलींना वेळ कमी झाला, कुटुंबाला वेळ कमी झाला.
हम्म. हम्म.
दहा दहा पंधरा पंधरा दिवस घरी येणं होत नाही. त्यामुळे मुली तसंच छोटी एक एक कॉलेजला, एक छोटी शाळेत आहे, वाटतं वेळ देता येत नाही, पण त्याला पर्याय नाही आता.
हम्म. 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 मला पुण्याच्या लोकसभेबद्दल म्हणजे निवडणुकीबद्दल प्रश्न विचारायचा आहे. मी एक पत्रकार म्हणून पुण्याची लोकसभा निवडणूक खूप जवळून कव्हर करत होतो. खूप दिवसापूर्वी खूप दिवसापूर्वीपासून असं म्हणलं जात होतं की आता मोहोळ जिंकतील, मोहोळ किती लाखाचे लीड घेतील आता हेच मोजायचं आहे. पण जेव्हा इलेक्शनच्या दिवशी मी फिरत होतो तर तेव्हा सगळे ॲनालिस्ट, सगळे पत्रकार असं म्हणत होते काही काय सांगता येत नाही, फिफ्टी फिफ्टी आहे. तुमच्या मनात ती धाकधूक होती का त्या दिवशी? आणि तुम्ही हा आता निकाल आल्यानंतर सव्वा लाखाचा लीड हा करिश्मा कसा साधून दाखवला?
नाही, शेवटी हे काही तुमच्या हातात नसतं, हे सगळे जनता ठरवते, हे मतदार ठरवतात. आणि त्यामुळे मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा लोकांना काय वाटतं हे माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म.
लोकं म्हणायची किती लाखांनी येईल, नंतर लोकच म्हणायला लागली काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे हे तुम्ही मी काही नाही ठरवू शकत, व्यक्तिगत तर मी तर काहीच ठरवू शकत नाही कुठला उमेदवार.
हम्म.
लोकभावना काय आहे, लोकांनी काय ठरवले हे प्रत्यक्ष निकालातच दिसतं. पण मला आत्मविश्वास हा नक्की होता की गेले तीस वर्ष या शहराच्या सार्वजनिक जीवनात काम करणार कार्यकर्ता, राजकारणात काम कार्यकर्ता, एक प्रामाणिक तीस वर्ष संघटनेचं काम केलं. लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, दोन अर्थसंकल्प मला Pune शहराचे करता आले. महापौर म्हणून मला अडीच वर्ष काम करता आलं. मला विश्वास होता की जी जी जबाबदारी मला ज्या ज्या वेळेला दिली गेली, मग ती लोकप्रतिनिधी असेल, संघटनेतलं काम असेल, मी कायम प्रामाणिकपणे काम करायचं आणि त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला.
हम्म.
त्यामुळे लोक माझ्यासोबत आहेत याचं मला शंभर टक्के जाणीव होती, मला ते दिसत होतं, मी ते अनुभवत होतो. पण शेवटी निकाल हा निकाल असतो, निकालाच्या दिवशी तुम्हाला ते बोलता येतं. त्यामुळं मला निवडून येणारे मी इतक्या लाखांनी, मी कधीही निवडणुकीत असं बोललो नाही. तुम्ही नीट कधीही माझा जर प्रचाराचं पूर्ण कॅम्पेनिंग पाहिलं असेल माझं इलेक्शनचं, त्यात मी कधीही बोललो नाही. शेवटीही जनता जनार्दन ठरवते तेच महत्त्वाचं असतं. त्यामुळे जनतेला वाटलं की हा माणूस या शहराचं नेतृत्व करू शकतो, प्रतिनिधित्व करू शकतो, दिल्लीत काम करू शकतो.
हम्म.
म्हणून मला असं वाटतं लोकं माझ्यासोबत उभी राहिली. माझ्यासाठी तो आनंदाचा क्षण आहे. एक सर्वसामान्य कुटुंबात कुटुंबातून आलेला मी मुलगा आहे. माझ्या घरात काही राजकारण कधी नव्हतं आयुष्यात.
हम्म.
गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता तुम्ही म्हणाल तसं काही नाही.
हम्म.
साधं कोणी माझ्या घरात ग्रामपंचायत सदस्य कोणी झालं नाही, मला काहीच नव्हतं. पण मला आज पुण्यासारख्या शहराचा मला प्रथम नागरिक होता आलं.
मला पुणेकरांनी ते दिलं, मला आज खासदार केलं, मला अजून काय पाहिजे? मला असं वाटतं मी खूप समाधानी आहे की लोकांनी भरभरून मला प्रेम दिलं. आता माझी जबाबदारी आहे की आता लोकांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली आहे, आता मी त्यांना न्याय दिला पाहिजे, मी ते काम केलं पाहिजे जे लोकांनी अपेक्षित आहे म्हणून मला निवडून दिलं. म्हणून मला असं वाटतं की शेवटी मनात एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्हाला लोकांनी का निवडले आणि तुम्हाला लोकांनी कशासाठी निवडले, या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या ना, मला नाही वाटत तुमच्याकडनं काही चूक होईल, चांगलं कामच होईल. आणि माझा तोच प्रयत्न राहील की खूप चांगलं काम करायचं मला.
तुमच्या इलेक्शन कॅम्पेनची एका गोष्टीमुळे चर्चा झाली, म्हणजे तुमच्या मित्रांनी पुणेरी भाषेत बोलायचं झालं तर लई जोर लावला. काय काय जोर लावला? प्रवीण तरडे तर होतेच, पण इतर मित्रांनी कसा जोर लावला, काय किस्से?
हो, शेवटी निवडणूक आहे बघा, समाजातला प्रत्येक घटक त्याच्यात विचारात घेतला पाहिजे. तुमची संघटना आहे, तुमचे नातेगोते आहे, तुमचा मित्रपरिवार आहे. ज्या पार्टीकडनं तुम्ही निवडणूक लढताय, ज्या पक्षाकडनं लढताय, त्या पक्षाची विचारधारा मानणारा एक मतदार असतो. असे खूप त्याला वेगळे वेगळे अँगल्स आहेत, खूप कप्पे आहेत या सगळ्याला. आणि जेव्हा तुम्हाला हे सगळ्यांना सोबत घेऊन जायचे, जेव्हा हे सगळे सोबत तुमच्या येतील, तेव्हा मला असं वाटतं तुम्ही विजयापर्यंत पोहोचता. माझा मित्रपरिवार हा एक माझ्यासाठी मोठी ताकद होती. माझे पुण्यातली मी भावे स्कूलमध्ये शिकलो, माझ्या शाळेचा मित्रपरिवार मोठा होता. मी कुस्ती क्षेत्राशी संबंधित होतो, स्वतः कुस्तीगीर होतो, त्यामुळे माझ्या कुस्ती क्षेत्राशी संबंधित माझ्याकडं खूप माझा मित्रपरिवार माझ्याबरोबर उभा राहिला. मी गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता होतो, गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते माझ्याबरोबर मनापासून काम केलं, कुठली अपेक्षा न करता. माझं कुटुंब वारकरी संप्रदायाच्या पार्श्वभूमीतून येतं, त्यामुळे वारकरी संप्रदायातली एक मोठी पार्श्वभूमी जी आहे असलेली या शहराचं ते वैभव आहे, ती मंडळी माझ्यासोबत, त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत होता. मी सांस्कृतिक क्षेत्रात काम करतो, त्यामुळे सांस्कृतिक क्षेत्रातली मंडळींच्या सोबत मला त्यांचा सपोर्ट मला मिळाला. त्यामुळे समाजातला कुठलाही घटक असा नव्हता की जो मला माझ्यासोबत नव्हता.
हम्म. हम्म.
आणि मी मला नशिबान मानतो, भाग्यवान समजतो की या सगळ्या माणसांची सोबत साथ मला मिळाली. आणि म्हणून केवळ मित्रच नाही, समाजातला प्रत्येक स्तरावरचा घटक माझ्यासोबत माझ्यासोबत राहिला, मला त्याचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून मला असं वाटतं की मी जिंकू शकलो.
देशभरात इंडिया आघाडीने असं एक नॅरेटिव्ह किंवा असा एक प्रचार केला होता की एन डी ए किंवा भाजप ही मुस्लिम विरोधी आहे, तशी देशभर चर्चा होती. पण पुण्यात असं या गोष्टीची चर्चा होती की मुरलीधर मोहोळांना मुस्लिमांनीही मतदान मतदान केलं, हे कसं काय?
काय मला असं वाटतं की आपण किती काही म्हटलं तरी शेवटच्या टप्प्यात निवडणूक जाती धर्म याच्यावर कुठंतरी ती विभागली जाते. आणि दुर्दैवानं यावेळेला देशात महाराष्ट्रात सुद्धा काही गोष्टी आपण कबूल केल्या पाहिजेत की नाही म्हटलं तरी जाती धर्मावरती निवडणुका यावेळेस सुद्धा गेली. पण मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा चांगलं काम करता ना तेव्हा तुम्हाला जात आडवी येत नाही, तुम्हाला धर्म आडवा येत नाही. सर्वसमावेशक काम केलं ना तुम्हाला कुठल्या जातीचं लेबल किंवा धर्माचं लेबल लावायची आवश्यकता वाटत नाही. पण मला याचं कौतुक आहे की पुण्यातले सुद्धा समाज असतील, सर्व जाती धर्म असतील, हे कुठेतरी काम करणारा माणूस हवा आहे, पुण्याचे प्रश्न सोडवणारा माणूस हवा आहे. नागरिकसुद्धा तो कुठल्या जातीचा धर्म, तो तो निवडणूक ही अशी होती, माझी तर निवडणूक अशी होती की देशाचा प्रधानमंत्री ठरवणारी निवडणूक होती. त्यामुळे देशाचा प्रधानमंत्री कोण होणार आणि पुण्यातनं ते कोणाला पाठवायचं, मला असं वाटतं दोनच विषय लोकांच्या डोळ्यासमोर असतात अशा निवडणुकांमध्ये, आणि तो विचार लोकांनी केला. त्यामुळे जात धर्माच्या पलीकडे जाऊन काही निवडणुका झाल्या, मला असं वाटतं आपली निवडणूक असेल.
खासदार होऊन, मंत्री होऊन शंभर दिवस झाले, काय वाटतंय, कसा अनुभव आहे या शंभर दिवसांचा?
खरं तर तिसऱ्यांदा एक ऐतिहासिक घटना म्हणूया की तिसऱ्यांदा सलग मोदीजींना देशातील जनतेनं स्वीकारलं आणि त्यांना देशाचा प्रधानमंत्री म्हणून आपण आज पाहतोय. ते असं म्हणतात की मला दोन हजार सत्तेचाळीसचा एक विकसित भारत मला करायचा आहे, माझा संकल्प तो आहे, आपल्या सर्वांचा संकल्प तो आहे. आणि म्हणून मागचे दहा वर्ष, जे त्या दहा वर्ष ते सत्तेत होतं, केंद्र सरकार मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशात आज सरकार चालू होतं, काम करत होतं. मोदीजी असं म्हणतात की हे दहा वर्ष माझ्या दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारत जो आहे त्याचा पाया आहे. आज तो पाया म्हणून त्यांनी मागच्या दहा वर्षाकडे पाहिलं आणि आपण पाहिलं की दहा वर्षात काय नाही ते झालं बघा, या देशात काय नाही झालं. सर्वसामान्य माणसाचा विचार झाला, ते जागतिक स्तरावरती दहाव्या अर्थव्यवस्थेवरून आपण पाचव्या अर्थव्यवस्थेवर अर्थव्यवस्थेवर आलो. म्हणजे कुठलाही स्तर, कुठलाही समाज, कुठलाही व्यक्ती, काहीच नाही सुटलं, प्रत्येकाला न्याय देत गेले. आज ते दहा वर्ष ते पाया म्हणून कशाचं बघतात तर दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा. पहिले शंभर दिवस आमचे जे होते, ह्या पहिल्या शंभर दिवसाचं नियोजनच असं होतं की ह्या विकसित भारताच्या दृष्टीनं आम्हाला पुढचे जे काही वाटचाल आहे ती शंभर वर्ष, ती जी काही आम्हाला शंभर दिवस आहेत, आमची वाटचाल त्या दृष्टीनं सुरू झाली. आम्ही तुम्हाला सांगतो की त्याचा रोडमॅप ठरला, या विकसित भारताच्या संकल्पपूर्तीच्या दृष्टीनं रोडमॅप ठरला आहे. आम्ही जेव्हा मंत्री म्हणून सगळ्यांची आमची मंत्री कॅबिनेटची मीटिंग वेगळी होती, मंत्रिपरिषदेची एक मीटिंग वेगळी होती, प्रत्येकाला ज्याचं त्याचं टार्गेट दिलं त्यांनी, प्रत्येक मंत्रालयाला टार्गेट दिलं, प्रत्येक मंत्र्याला टार्गेट दिलं, प्रत्येक गोष्ट ठरली की पुढच्या वीस वर्षात काय करायचं आपल्याला. आणि म्हणून मला असं वाटतं की या शंभर दिवसाचा जर विचार केला तर आमची वाटचाल ही त्या दिशेनं आहे. या शंभर दिवसामध्ये मला असं वाटतं विशेषतः मोदीजींनी शेतकरी असेल, आज विद्यार्थी असेल, आत्ताचा अर्थसंकल्प बघा ना, या शंभर दिवसातला अर्थसंकल्प बघा, त्याच्यावरनं कळेल आपल्याला विद्यार्थी आहे, शेतकरी आहे, सर्वसामान्य माणूस आहे, प्रत्येकाला त्याच्यातनं काही ना काही ते द्यायचा प्रयत्न झाला. आज मोदीजींच्या मागच्या दहा वर्षांच्या योजनेचा जर अभ्यास केला तर आपल्याला अर्धा तास लागेल नुसतं योजना मोजायला की त्यांची नावं सांगायला. सर्वसामान्य माणसाचं जीवन समृद्ध करण्याचं काम झालं.
काँग्रेसच्या काळात बघा, त्यांचेच एक पंतप्रधान सांगायचे की एक रुपया केंद्रातनं आम्ही एखाद्या गोरगरिबाच्या योजनेसाठी दिला तर पंच्याऐंशी पैसे मध्येच जातात, पंधरा पैसे फक्त त्याच्यापर्यंत पोहोचतात. पण हे काळ बदलला, हे मोदीजींचं सरकार होतं, मोदीजी आले. आज तुम्हाला सांगतो, केवळ नुसतं महाराष्ट्राचं उदाहरण बघा, अकरा कोटी लोकसंख्या आहे तर जवळजवळ सहा कोटी सव्वा सहा कोटी लोकसंख्येला माणसांना, जनतेला थेट मोदीजींच्या योजना कुठली ना कुठली योजना मिळाली, ते थेट अकाउंटला पैसे जमा होतात. शेतकरी असेल, महिला असेल, युवक असेल, कुठली कुठली योजना असू द्या, थेट अकाउंटला पैसे जमा होतात. हा बदल आहे, हा फरक आहे आत्ताचा. आणि आज मी तुम्हाला सांगतो की मागचे शंभर दिवस जी कामं आहेत, जी इतकी यादी आहे तुम्ही बघा. पहिला निर्णय काय झाला, शेतकऱ्यांसाठीचं अनुदान घोषित झालं.
हम्म, हम्म.
रेल्वेचं बजेट, रेल्वेच्या दृष्टीने बघा की संपूर्ण देशभरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर बघा, रेल्वे आहे, आमचा आपला हवाई वाहतूक आहे, नागरी हवाई वाहतूक आहेत. आज कुठलं सेक्टर असं नाही की त्याच्यासाठी भरघोस अशा पद्धतीनं त्या बजेटमध्ये तरतूद झाली. आणि गेल्या शंभर दिवसात म्हणजे मी एका कुठल्या भागाचं सांगू असं आहे आता मला असं वाटतं की कुठला एक विषय सांगू, असे असंख्य विषय आहेत की ज्याच्यावरती शंभर दिवसात खूप काम झालं, खूप काम झालं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
नुसतं इन्फ्रास्ट्रक्चरचा जरी तुम्ही विचार केला तर कितीतरी लाखो कोटी रुपये त्याच्यावरती आत्ता मंजूर झाले.
हम्म.
नुसतं त्याचा विचार केला तर इन्फ्रास्ट्रक्चरचा, बाकीचं सोडूनच द्या. असे अनेक विषय आहेत. मला विशेष मला असं वाटतं माझ्या दोन मंत्रालयाचा जो विचार केला तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मागच्या शंभर दिवसाचा विचार आम्ही जर केला तर आम्ही सुद्धा खूप काही गोष्टी या शंभर दिवसामध्ये दोन्ही मंत्रालय म्हणून आम्ही केल्या, आम्हाला त्याच्यामध्ये खूप यश आलंय. त्यामुळे पुढच्या सगळ्यात मोठा विषय मी तेच म्हणेन पुन्हा, दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत संकल्प जो आहे तो पूर्तीचा तो पूर्ती पूर्ततेसाठी आम्ही मंडळी माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली सगळे अहोरात्र आता काम करतोय.
हम्म. अ, तुमच्या दोन खात्याबद्दल मला विचारायचंच आहे, पण अ, तुमच्या या उत्तरातून मला एक प्रश्न पडलाय की महाराष्ट्राने अ, महाराष्ट्राला मोदीजींनी किंवा भाजपने खूप दिलं, पण तरीही लोकसभेत यांना का फटका बसला महाराष्ट्राला?
नाही, मला असं वाटतं की केवळ महाराष्ट्र असं नाही म्हणता येणार, जो जनमताचा कौल आहे तो स्वीकारलाच पाहिजे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. असं केवळ महाराष्ट्रच असं नाही, देशातले अनेक राज्य आहेत बघा, जिथे आम्ही काय नव्हतो तिथे आम्ही प्रगती केली, अशी पण राज्य आहेत ना.
हम्म. हम्म.
जिथे मागच्या वेळी आमच्या जागा कमी होत्या तिथं जागा वाढल्यात. आता जिथे आमच्या जागा होत्या काही ठिकाणी कमी झाल्या, महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, मान्य आहे आम्हाला. पण अशी अनेक राज्य आहेत की जिथे आम्ही मागच्या वेळी कमी होतो आत्ता वाढलो, अशी राज्य आहेत देशामध्ये.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की शेवटी जनमानस जे आहे, जनमत जे आहे, जो कौल आहे तो स्वीकारला पाहिजे. त्यामुळे आम्ही विचार करतोय की इतकं सगळं काम झालं, एवढं सगळं आज जागतिक स्तरावरती एक महासत्ता म्हणून आपल्या देशाचा आज गौरव होतोय. तुम्ही बघा, कुठल्याही विदेशात जाणारा आमचा विद्यार्थी असेल किंवा एखादा आमचा कोणीतरी तिथला बिझनेसमॅन असेल किंवा नोकरीच्या निमित्तानं जाणारा व्यक्ती असेल, त्याच्या आयुष्यातला बदल त्याला एकदा विचार की तो दहा वर्षापूर्वी गेलेला आणि तो आत्ता जातोय, त्याच्या आयुष्यात विदेशात गेल्यानंतर त्याच्या आयुष्यात झालेला बदल तो स्वतः सांगेल.
हम्म.
म्हणजे तो अभिमान, तो स्वाभिमान माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आज आमच्या प्रत्येक भारतीयाला जगात मिळतोय.
हम्म.
आज दहाव्या अर्थव्यवस्था आम्ही पाचव्या अर्थव्यवस्थेवर आलो. आज जगामध्ये इतर देशांचं युद्ध त्याच्यामध्ये आम्ही मध्यस्थी करतो.
हम्म.
आज जगाच्या नकाशावरती इतकी मोठी महासत्ता म्हणून आम्ही पुढे आलो की आज जगातला कुठलाच देश आपल्याला सोबत घेतल्याशिवाय कुठलाही भविष्याचा एकूण विचार करायचा असेल तर आपल्याला सोबत, आपण सोबत राहतोय, आपल्याला सोबत घ्यावं लागतंय.
हम्म.
मोदीजींचं इतर देशातलं, इथून मागच्या आपल्या पंतप्रधानांचं इतर देशात गेल्यानंतरचं स्वागत बघा ना, आत्ता मोदीजी जात आहेत त्यानंतरचं तिथला माहोल बघा, तिथलं परिस्थिती बघा, तिथली सिच्युएशन आत्ता बघून खूप फरक झाला.
हम्म.
मग मला असं वाटतं की आज आम्ही जागतिक स्तरावरती मोठे झालो.
हम्म.
आज आम्ही राष्ट्रीय आमच्या देशांतर्गत आज आम्ही विकासाच्या दृष्टीने बघा आम्ही कुठल्या कुठं गेलो. आज आज कुठलं सेक्टर मागे राहिलं, कुठल्या सेक्टरमध्ये आज ते आकडेवारी बघा, मागच्या दहा वर्षात, मागच्या चाळीस पन्नास वर्षात जे नाही झालं ते मागच्या दहा वर्षात झाले. कुठलं घ्या तुम्ही, कुठलंही क्षेत्र घ्या, कुठलंही क्षेत्र घ्या, शिक्षण क्षेत्र घ्या, उद्योग क्षेत्र घ्या, शेती घ्या, कृषी, कुठलंही घ्या, मला असं वाटतं की हीच उपलब्धी आहे. तरी ठीक आहे, पण म्हणून आम्ही याचा विचार नक्की करणार की मग असं काय झालं की आम्हाला थोडंसं थोडं आम्हाला मागे यावं लागलं. पण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातला विचार केला, महाराष्ट्रात आमच्या जागा कमी झाल्या असतील बऱ्याच, पण आमची मताची टक्केवारी फार कमी नाही झाली.
हम्म. हम्म.
तुम्हाला मी सांगतो झिरो पॉईंट फाईव्ह इतकीच मतं आम्हाला काँग्रेस किंवा महाविकास आघाडी, म्हणजे आपण त्यांना इंडी आणि एन डी ए असं म्हणू, तर आम्हाला झिरो पॉईंट पाच टक्के इतकीच मतं आमची कमी आहेत. आमच्या कितीतरी जागा तुम्हाला सांगतो मी, तीन हजारनी गेल्या, सहा हजारनी गेल्या, अठरा हजारनी, एकोणतीस हजार, कमी फरकाच्या मताधिक्या मतांच्या फरकाने आमच्या खूप जागा गेल्या.
हम्म. हम्म.
पश्चिम महाराष्ट्राचं साधं उदाहरण देतो तुम्हाला मी आज. पश्चिम महाराष्ट्रात दहा लोकसभा मतदारसंघ आहेत, पण जर मतं जर पाहिली तर दोन लाख मतं आमची जास्त आहेत.
हम्म.
आमची दोन लाख मतं महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा दोन लाख मतं आम्हाला जास्त आहेत, पण आज खासदार त्यांचे जास्त झाले.
हम्म.
मुंबईमध्ये मुंबईमध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ दोन सव्वा दोन लाखाचं जास्त मतं आम्हाला आहेत आत्ता तिथे. म्हणून मला असं वाटतं की शेवटी कमी अधिक फरकाने आमच्या सीट ज्या गेल्या ना तिथे आम्हाला फटका बसला, पण मतं आमची कमी नाही झाली, मतं आमची फार कमी नाही, आम्ही झिरो पॉईंट फाईव्ह टक्के फक्त मागे आहोत. त्यामुळे मला असं वाटतं त्याच्यावरती, आणि आम्ही आत्मपरीक्षण केलंच आहे, काम करतोच आहे, त्यामुळे येत्या विधानसभेत मला अडचण काही वाटत नाही तशी.
हम्म. या आधीच्या उत्तरात तुम्ही म्हणाले की नरेंद्र मोदींनी आम्हाला प्रत्येकाला एक टार्गेट दिले, तुम्हाला काय टार्गेट दिले?
मला असं वाटतं की आम्हाला म्हणजे मला म्हणायचं होतं की आमच्या मंत्रालयाला प्रत्येकानं आता चोवीस तास काम करायचं आहे, दोन हजार सत्तेचाळीसचा भारत घडवायचा आहे, विकसित भारताची संकल्पना समोर ठेवली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे ज्याचं त्याला रोडमॅप दिला, ज्याचं त्याला टार्गेट दिला, त्यामुळे प्रत्येकाला, प्रत्येक मंत्रालयाला, मग त्या मंत्रालयातली सगळी व्यवस्था आली.
हम्म.
ती प्रशासकीय व्यवस्था आली, आम्ही मंत्री म्हणून असेल, आमची ही सगळी व्यवस्था म्हणून आम्हाला काम करताना आम्हाला आमचे टार्गेट दिलेत. साधं सिव्हिल एव्हिएशनचं एक उदाहरण देईन मी तुम्हाला. आज बघा, मागच्या दहा वर्षात या देशात नव्यानं पंच्याहत्तर विमानतळ झाली. जी होती की ती मागच्या चाळीस वर्षात पंच्याहत्तर होती, आत्ता एकशे सत्तावन्न झाली. म्हणजे मागच्या दहा वर्षात इतकी विमानतळ वाढली, दोनशे सत्तर जवळजवळ हवाई नवीन मार्ग तयार झाले. हे मागच्या दहा वर्षात झालं. आता पुढचं टार्गेट काय दिलंय तर दोन हजार सत्तेचाळीसला या देशात चारशे विमानतळ असतील. नुसतं घोषणा नाहीये. आता हे जर दहा वर्षापूर्वी कोणी म्हटलं असतं, मोदीजींनी तेव्हा घोषणा केली असती की आम्ही या पुढच्या दहा वर्षात या देशात दीडशे एकशे सत्तावन्न एकशे साठ विमानतळ करू, विश्वासच नसता ठेवला लोकांनी, नसतं खरं वाटलं. पण आज झालंय, आज झालं. आज या देशातल्या पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्येला थेट कुठल्या ना कुठल्या योजनेचा लाभ मोदीजींच्या योजनेचा मिळाला. वाटलं होतं कधी? म्हणून मला असं वाटतं की आता मी काय सांगितलं तर पुढच्या वीस बावीस पंचवीस वर्षात या देशात चारशे विमानतळ होणार आहेत. आज आमच्याकडे आज आम्ही बाराशे नवीन विमानांची ऑर्डर केलेली आहे ऑलरेडी. म्हणजे आम्ही कुठे चाललोय आज देशातलं, आम्ही जगातलं आज तिसऱ्या क्रमांकाचं आम्ही एव्हिएशन सेक्टर आज आमचं आहे, सिव्हिल एव्हिएशन सेक्टरमध्ये आम्ही तिसऱ्या क्रमांकावर. पण हे सगळं पाहता पुढच्या दहा वर्षात आपण जगातला एक नंबरचं होऊ अशी परिस्थिती. हे मी सांगतोय, हे ज्याचं त्याला काम दिलं, ज्याचं त्याला रोडमॅप ठरलेलं आता. आणि म्हणून मग सहकार असेल किंवा माझ्या कामासाठी जे म्हणून मी सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर, हे प्रत्येकाला दिलेलं काम आहे, आम्हाला ते करतोय आम्ही.
अमित शहांसोबत तुम्ही काम करताय, दडपण येतंय का त्यांच्यासोबत काम करताना आणि ते तुमचं दडपण दूर करतायत का?
कसं आहे, स्वाभाविक आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणं कार्यकर्ता, ज्या नेत्यांना पाहत पाहत त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करत आलो, कार्यकर्ता घडलो. ज्यांनी कधीतरी बाबा आपल्याकडे बघावं म्हणून गर्दीतनं हात करणारा कार्यकर्ता त्यांच्यासोबत काम करायला मिळते. खरं तर हे दडपण स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे दडपण. पण आधार याचा वाटतो की प्रत्यक्षात काम करायला लागल्यानंतर मात्र ते हळूहळू कमी होत गेलं. एका बाजूला दडपण नक्की होतं, थोडं नक्की आजही आहे, पण दुसऱ्या बाजूला समाधान याचं आहे की त्यांच्याबरोबर आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळते. ही माझ्या आयुष्यात याच्यापेक्षा मोठी संधी काय असणार आहे. त्यामुळे खूप शिकायला मिळते, खूप त्यांचा सहवासही मिळतोय आणि त्याच्यातनं निश्चितपणे आधार ते शंभर टक्के देतात. त्यांनाही माहिती आहे ना, पहिल्यांदा निवडून आला आहे, पहिल्यांदा मंत्री झाला आहे, काम शिकतोय. आणि त्या दृष्टीनं मला असं वाटतं की जे काम मला दिलं जातं त्यांच्याकडून ते मला शिकण्यासाठी दिलं जाते, मला अनुभव मिळवण्यासाठी पण दिलं जाते. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की त्यांनी दिलेली जबाबदारी मी निश्चितपणे पार पाडेल. पण एक आहे की शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं सांभाळून घेणं हे त्यांच्या एकूण याच्यातनं मला नक्की जाणवतं आणि मी ते अनुभवतोय. मेट्रोत कोण बसणार असं म्हणणाऱ्या विरोधकांनी हे बघावं की परवाच अनंत चतुर्दशीला पुण्यात एका दिवसात चोवीस तास मेट्रो झाली, चार लाख पुणेकरांनी प्रवास केला. की विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करणं हेच मोठं उद्दिष्ट आमच्या डोळ्यासमोर आहे. त्यासाठी आम्ही आमचा याचा सुद्धा रोडमॅप आमचा तयार आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता हा केंद्रात मंत्री झाला, हे माझं कर्तृत्व नाही आहे, माझ्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे.
अमित शहांनी असं उत्तर दिलं की शरद पवारांना उत्तर देण्यासाठी मुरलीधर मोहोळ आहेत, म्हणजे काय?